राज्यातील फडणवीस सरकारला नुकतेच 100 दिवस पूर्ण झालेत. या काळात सरकारनं भरीव कुठलंही काम केलं किंवा एखादा महत्वाकांक्षी निर्णय घेतला असं नाही. मात्र हा काळ राष्ट्रवादीच्या दोन मंत्र्यांच्या राजीनाम्यावरून व महायुतीतील विसंवादावरून प्रचंड गाजला. विरोधकांची संख्या तोकडी असल्यानं ते सरकारला फारसं कोंडीत पकडू शकले नाहीत. पण सत्ताधाऱ्यांमधील धुसफूस काही लपून राहिलेली नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार हे एका बाजूला व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दुसऱ्या बाजूला अशी दुफळी सरकारमध्ये दिसतेय. अलीकडेच महाराष्ट्र दौऱ्यावर आलेल्या केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याकडे एकनाथ शिंदे यांनी पवार व फडणवीस यांच्याबाबत चर्चा केल्याची बातमी बाहेर आली आहे आणि याच सरकारमधील विसंवादाचं वातावरण पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलंय. Mission Politics मधून जाणून घेऊया कशी होती एकनाथ शिंदे यांची या सरकारमध्ये कोंडी. अजित पवारांच्या खांद्यावर बंदूक ठेवून भाजप शिंदेचं खच्चीकरण करताय का? नमस्कार, मी समीक्षा. गेल्या 2 टर्म पासून राज्यात महायुतीचं सरकार आलंय, पण मागच्या व सध्याच्या सरकारमध्ये फार मोठा बदल दिसून येतोय. दोन्ही सरकार भाजपच्या नेतृत्वातच कार्यरत आहेत, पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना भाजप बचावात्मक पवित्रा घेऊन मैदानात होती. त्यामुळे शिंदे म्हणतील ती पूर्व दिशा होती. शिंदेच्या निर्णयाला भाजपमधून फारसा विरोध करण्याची धमक कोणी दाखवत नव्हतं. आता मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये भाजप निर्णायक स्थितीत आहे. दोन्ही मित्रपक्षांचा तसूभरही दबाव न घेता फडणवीस काम करतायत. उलट एकनाथ शिंदेंना फारशी किंमत न देता तिसऱ्या क्रमांकावरील अजित पवार गटाला जवळ करून भाजपनं महायुतीतील मित्रपक्षांमध्ये आपला व परका अशी भावना निर्माण केली आहे. एकतर मुख्यमंत्रीपद न मिळाल्यामुळे शिंदे नाराज आहेत, त्यातही गृह मंत्रालयाचाही त्यांचा हट्ट फडणवीसांनी पूर्ण केला नाही. उपमुख्यमंत्री पदावर बोळवण झाली तरी नाईलाजानं का होईना शिंदे मिळेल त्यावरच समाधान मानताना दिसतायत. पण एवढ्यावरच त्यांचा त्रास थांबलेला नाही. भाजपकडून शिंदेंची राजकीय कोंडी करण्याचा प्रयत्न पहिल्या दिवसापासून सुरू आहे. सध्या फडणवीस व अजित पवार यांच्यात चांगलंच गुळपीठ निर्माण झालंय. एकनाथ शिंदेंना फारसं महत्त्व न देता पवारांशी जवळीक वाढवून सरकारचा कारभार चालवण्यावर फडणवीस यांचा भर दिसतोय. अजित पवार हे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री आहेत. त्यांच्या माध्यमातून शिंदेंची कोंडी करण्याचा प्रयत्नही भाजपकडून होतोय. शिंदे यांच्या नगरविकास मंत्रालयासह शिंदे सेनेच्या मंत्र्यांच्या खात्यातील खर्चाला चाप लावण्याचं काम अजित पवार करताना दिसतायत. सरकारी तिजोरीत खडखडाट असल्याचं कारण देऊन ते शिंदे सेनेच्या खात्याचा निधी कपात करतायत. उदाहरण द्यायचं झालं तर शिंदे सेनेचे नेते प्रताप सरनाईक हे परिवहन मंत्री आहेत. त्यांच्या खात्यानं घेतलेले काही निर्णय फडणवीसांनी रद्द करायला लावले. या खात्याअंतर्गत असलेल्या एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदी परिवहन मंत्री असतात असा अलिखित नियम आहे. पण फडणवीस यांनी तिथं ISS अधिकाऱ्याची वर्णी लावून सरदेसाईंना या पदापासून दूर ठेवलंय. नंतर शिंदे सेनेनं दबाव वाढवल्यावर मात्र सरदेसाईंकडे अध्यक्षपद देण्यात आलं. तसाच प्रश्न रायगड व नाशिकच्या पालकमंत्री पदाचा. 3 महिने झाले तरी अद्याप हा वाद मुख्यमंत्री सोडवू शकलेले नाहीत. पहिल्या यादीत नाशिकच्या पालकमंत्रीपदी भाजपचे मंत्री गिरीश महाजन व रायगडच्या पालकमंत्रीपदी राष्ट्रवादीच्या अदिती तटकरे यांची निवड झाली होती. या दोन्ही ठिकाणी शिंदे सेनेचा दावा होता. वाद विकोपाला गेल्यावर 3 महिन्यांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी या दोन्ही पदांना स्थगिती दिली, पण अजूनही या जागी नवीन नियुक्त्या झालेल्या नाहीत. शिंदे यांच्याकडे असलेल्या नगरविकास खात्यातही मुख्यमंत्री कार्यालय व अर्थ खात्याचा हस्तक्षेप वाढला असल्याच्या तक्रारी आहेत. शिंदे समर्थक ठेकेदारांची कोट्यवधींची बिलं अजित पवारांच्या अर्थ खात्यानं थांबवली आहेत. अशा एक ना अनेक रीतीनं फडणवीस व अजित पवारांकडून शिंदे यांची कोंडी होतीये. आता राज्यात स्पष्ट बहुमताचं सरकार असल्यानं शिंदेच्या उपद्रवाची भाजपला जराही चिंता नाही. त्यामुळे शिंदे सेनेचं महत्त्व कमी करण्याचे उद्योग केले जात असल्याची भावना शिंदे सेनेचे नेते व कार्यकर्त्यात निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी अमित शाह यांच्याकडे तक्रार केल्याचं सांगितलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी शहा नुकतेच रायगडावर येऊन गेले. तिथून मुंबईत आले. काही वेळानं ते दिल्लीत जाणार होते. तर काही कार्यक्रमाच्या निमित्तानं मुख्यमंत्री नागपुरात व अजित पवार बारामतीत गेले होते. ही संधी साधून एकनाथ शिंदे यांनी आपल्याच सरकारमध्ये आमची कशी कोंडी सुरू आहे याबाबत अमित शाह यांच्याकडे गारहाणं मांडल्याची माहिती आहे. मात्र अमित शाह यांनीही शिंदे यांच्या तक्रारीकडे फारसं गांभीर्यानं पाहिलेलं नाही. तिघे मिळून समन्वयानं काम करा एवढा संदेश शहा यांनी शिंदे यांना दिल्याचं बोललं जातं. यावरून आता शहा यांच्याकडे तक्रार करूनही काही उपयोग नाही हे शिंदे यांना कळून चुकलंय. दरम्यान एकनाथ शिंदे यांनी मात्र आपण अमित शाह यांच्याकडे कोणतीही तक्रार नसल्याचं माध्यमांना सांगितलंय. ते म्हणालेत, महायुतीत धुसफूस नाही तर सारं काही खुशखुश आहे. आम्ही काम करणारे लोक आहोत आणि काम करणारे लोक तक्रारींचं रडगाणं गात नाहीत. काय असेल ते बसून चर्चेतून सगळं सुटेल असं सांगून शिंदे यांनी जास्त बोलणं टाळलं. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही नाराजीच्या चर्चेला पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केलाय. एकनाथ शिंदे यांना काही सांगायचं असेल तर ते शहा यांच्याकडे तक्रार करतील असं वाटत नाही. ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना किंवा मला ते बोलतील. आमचे संबंध तेवढे चांगले आहेत असं सांगून पवारांनी शिंदे नाराज नसल्याचं पटवून देण्याचा प्रयत्न केलाय. भाजपचे नेते Cabinet मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आपल्या बोलण्यातून मात्र शिंदेच्या मनात भाजपविषयी खळखळ असल्याचं अप्रत्यक्षरित्या मान्य केलंय. ते म्हणाले की एका रक्ताची 4 माणसं घरामध्ये असतात, तिथेही भांड्याला भांड लागतं. सरकारमध्ये तर वेगवेगळ्या पार्श्वभूमीचे लोक आहेत. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांची पार्श्वभूमी वेगवेगळी आहे आणि अशा वेगवेगळ्या पार्श्वभूमीचे लोक जेव्हा एकत्र येतात अशा परिस्थितीत खळखळ नाही झाली तर माणसं हलवून पाहावी लागतील की जिवंत आहेत की गेली आहेत. खळखळ आहे याचा अर्थ ते जिवंत आहेत.
खळखळ आहे याचा अर्थ ते व्यक्त होत आहेत, त्यामुळे खळखळ व्यक्त करायची असते, जर ती व्यक्त केली नाही तर माणसं आजारी पडतात असं सांगून चंद्रकांत पाटील यांनी महायुतीच्या मित्रपक्षात सारं काही आलबेल नसल्याचं एक प्रकारे मान्यच केलंय. एकूणच महायुतीच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदेंची दोन्ही बाजूंनी कोंडी केली जाते हे आता लपून राहिलेलं नाही. भाजपकडे आता इतकं भक्कम बहुमत आहे की शिंदे असले काय आणि नसले काय, फडणवीस सरकारला फारसा फरक पडणार नाही. शिंदेंची बार्गेनिंग पॉवर आता कमी झाली आहे, त्यामुळे त्यांना दाबण्याचा प्रकार भाजपकडून होताना दिसतोय. भाजप मित्र पक्षाचा वापर यूज अँड थ्रो असा करतोय असा आरोप सर्वच राज्यांमध्ये होतोय. इथे महाराष्ट्रात ठाकरेंच्या हातातून सत्ता हिसकावून भाजपकडे सुपूर्द करण्यात एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेचा मोलाचा वाटा आहे. त्यामुळे शिंदे यांच्यावर भाजप अन्याय करतंय असं चित्र निर्माण होऊ नये म्हणून पाहुण्याच्या काठीनं साप मारण्याचा प्रयोग भाजपचे नेते करताना दिसतायत. याचाच अर्थ असा की अजित पवार यांच्या अर्थ खात्याकडून शिंदे सेनेची कोंडी करण्याचे डावपेच भाजपकडून टाकले जात आहेत. शिंदे फडणवीस यांच्या कोल्ड वॉर मध्ये अजित पवार फडणवीस यांच्या बाजूने आहेत. शिंदे यांचं महत्व जेवढं कमी होईल तेवढं राष्ट्रवादीचं सरकारमध्ये महत्व वाढेल हे अजित पवार जाणून आहेत. म्हणूनच या शीतयुद्धात ते फडणवीसांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत. सत्ता हेच साध्य हे राष्ट्रवादीचं धोरण आहे. शिंदे फडणवीस यांच्या वादात आपला फायदा कसा करून घ्यायचा हे त्यांना चांगलंच माहिती आहे. पण भाजपचे डावपेच पाहता आज शिंदे सेना जात्यात असली तरी सध्या सुपात असलेली राष्ट्रवादी कधीही जात्यात जाऊ शकते याचं भान अजित पवारांना ठेवावं लागेल, हेही तितकंच खरं.